हात आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वड नवी मुंबई पोलिसांच्या सोबत होम मिरर फाउंडेशनच्या फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट संदर्भात जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं तांत्रिक बाबींच्या क्षेत्रात दैनंदिन प्रगती होत असल्यानं गुन्ह्यांचं प्रमाणही ऑनलाईन फसवणुकीशी संबंधित पूर्वीचे गुन्हे जसे की नोकरीच्या गरजांसाठी खोटी आश्वासनं देणं आणि पैशांची उधळपट्टी करणं बेकायदेशीर रिअल इस्टेट संबंधित क्रियाकलाप कर किंवा कोणत्याही प्रकारची ऑनलाईन आर्थिक फसवणूक दिवाणी गुन्ह्याखाली नोंदवला जायचे गुन्हे शाखेने आता आर्थिक गुप्तचर युनिट या नवीन विभागाची स्थापना केली आहे जो केवळ अशा गुन्ह्यांशी संबंधित क्रियाकलाप हाताळतो लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्यांना परिस्थितीचे महत्व अधिक समजावे यासाठी नवी मुंबई पोलीस होप मिरर फाउंडेशन सोबत या विषयावर जनजागृती करण्यासाठी विविध भागात आणि समाजांमध्ये जनजागृती शिबिरे आयोजित करून काम करत आहेत स्थानिक लोकांमध्ये फाउंडेशनने खारघर सेक्टर चौतीस से येथे पहिले जनजागृती शिबिर घेतलं जे यशस्वीरित्या पार पडले या जनजागृती मोहिमेसाठी पोलीस निरीक्षक सतीश जाधव पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र वंजारी यांनी समाज जनजागृतीसाठी मोलाचे प्रयत्न केले क्राईम ब्रांच हे युनिट लोकांच्या जीवावर चांगला परिणाम करेल कारण त्यांना आता ऑनलाईन फसवणुकीशी लढण्यासाठी एक भक्कम पर्याय आहे लोकांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या दिशेने पावले उचल बदल मी पी एफ आय यू गुन्हे शाखा नवी मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांनी आभार मानले